तर रुमाल ठेवलेला डोक्यावर काय असते काय की परंपरा.
उलगड की त्याला.
हा नकोय
हा
उलगड की डोकं तर झाकलं पाहिजे.
आता काय त्याच्या आईला सका तुमच्या मनाजोगच करतो मग. असू द्या हा असू द्या हा
हा ने. तोंड झाकून घेतो, कुंकू कुठं लावू?
नाही, असू द्या आता हिच्या मनाजोग आता हाय तसं बांधायचीच राखी म्हणल्यावर काय.
नवीन नवरी बसल्यावानी.
हा बांध नाही कर की हा नाहीतर असं करतो मी. बांध की.
ए ते मागे काढ.
आता नको म्हणलं, माझं मी कोंबड्या पाडून बसलोय, ही केलंय ती केलंय.
अरे हे असं घ्यायचं असतं हे ना, इथं इकडं हा,
हा सहलीला पण कुठं बाहेर पुण्याला चाललो, बॅग फिग अडकून गॉगल चष्मा घातला तरी ताईने तुम्हाला सांगतो एवढं मोठं रुमाला भाकरी बांधून जा रस्त्याने खायचं नाही.
हे हे असं घ्यायचं असतं जरा.
गॉगल फिगल स्टाईल समजी तुम्हाला सांगतो बूट पीठ घातला भाकरीचं गटुडं दिलं मायापाशी. आता काय करावं हे असलंच आहे.
घे डोक्यावर घे तसं तसं बुडकं
हा
थांब, हालू नको हालू नको.
लय अवघड आहे. आ तुला एखादा डेरा फिरा हांड्या बस, मीच एवढा उंच झालो आणि ही खाली गेली या.
थांब की.
अरे मी नाही येत हेडो.
ही कसं करायचं? एका हांडा आण, हांड्या बसतो.
थांब, हांड्यावर बसतो का टिपावर बसतो?
बघ लगेच.
आता काय मी खाली तू वर कसं झालं बघितलं.
असू दे.
एवढा पाटच बनवलाय घरच्याने असं की जणू काय हे असल्याने.
तुझ्या पप्पाने बनवलाय.
हा
मामा
आता गाय डोळ्यात गेला तांदूळ आईला सका. हा
धर साखर.
आता पेडा चालला साखर गोड आहे की.
धर.
हा
मामा तुमचा एक फोटो काढ.
I, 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 काय?
पाखरं हाणतोय काय? होय? पाखरं हाणतोय.
आता काय
मामा तुमचा एक फोटो काढ.
तिथं राखी दाखव रे राखी.
हा?
अरे निघा नाही, थांब.
राखी.
राख्याला मेन राधिका लय दुकान आव.
आत्या आत्या फोटो.
येत रक्षाबंधनाचा सण ओवाळे भावाला
आमची रील्स घ्या की.
रक्षा बंधुराया
बहीण, नको तुझी साडी चोळी खण, व्हिडिओ संपल्यावर चल दुकानी.
कृष्णा आडवा व्हिडिओ घे ना. काका राखी बांधते.
त्यांनी माझ्या हातातून घेतल्या.
घे घे त्याच्याकडून.
कसं व्हिडिओ चालू केला ताय तुला काय पाहिजे सांग, काय नको बावड्या.
इकडे सर.
अरे तुला काय पाहिजे सांग, अरे नको बावड्या तुझी परिस्थिती चालू आहे, तुझं लेकर अरे नाही तुला काय पाहिजे सांग, अरे नको दाजी अरे तुमचं बहीण भाऊ बाबा काय असेल ते काय काय पाहिजे, अरे नको बावड्या. मग व्हिडिओ बंद केलं. अरे मग अशी कसं होतं ती माणसं होती ना बोलता आलं नाही मला, तू जरा साईडला येतो का बोलायचं होतं नाही साहेब आता मी अरे थांब की, अरे काय काय सांग की साईडला की अरे मला तू नाराज दिसतोय थोडा. नाही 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 नाराज दिसतोय नाही तूच नाराज दिसतोय.
नाही म्हणलं ते काय सांगावं मग अचानक तू असं विचारलं, अचानक धाड टाकली ईडीची रेट पडल्याने मला सुधारण्यास काय बोलावं काय मागावती म्हणून नको म्हणत होती. काय कर चल की गाडी बस की मी दाखवतो तुला. मी समजा अगोदर गेल्या महिन्यापासून एक दुकान बघून ठेवले.
ह्या पोरीला सगळ्यांच्या व्हिडिओत काय ना काय मध्ये करायचं असतं, ह्या पोरीला मध्ये येऊन बसती.
हा मी दुकान बघून ठेवलेलं आहे, तर चल बरं तिकडं उजव्या हाताला. आणि मग ते <laughs> तसं आमचं काम आहे.
आत्या
थांब की पोरामध्येच हात घालतोय
फोटो का
ती राधिका करते तू कॅमेरा,
काय पण म्हणजे.
ना फोटो फोटो
राधिका करते.
हा ओळ की
ओवळला की.
फोटो आत्या मी फोटो हा फोटो
ओके.
कधी सांगायची बघ.
ठीक आहे बा.
ए, चालू राहू दे, बंद फिन करू नको.
आता रील्स काढू का?
नाही नाही, चालेल चालेल.
हा आता भाऊ बहिणीचं प्रेम दाखवतो मित्रांनो तुम्हाला.
रील्स हा काढू का आत्या?
केळ नारळ कधी हातात
आत्या
ए, सर सर ए थांब.
आता रील्स काढू का?
बघितलं दाजी दाजी इकडे इकडे बाहेर
ए आत्या आत्या रील्स काढू का?
आया आवाज
काय
तुम्ही खाल्लं काय बोला तर बोला.
बसा दाजी. दाजी आज रक्षाबंधन आहे, एक मुका द्या इकडे या लवकर इकडे.
आत्या
या याला मेवण्या नाराज करता हाय का? दाजीचा जीवच नाही माझ्या. हाय का मुका देतात का मला? दाजीचा जीवच नाही माझ्या, काय करावं? या की इकडं.
आहे बाबा.
आय ओळ की तू
ओवळलं की.
हसायचं
नाही मला नाही दिसलं बरोबर.
फोटो काढताना ओवळते आता.
हो
तू काय काय करते?
आणि भाऊबुजूला दिवाळीत भाऊबुजू ही असते ना,
भाऊबीज ना आता रक्षाबंधन आहे.
भाऊबुजू सांगतो झोपलेलो.
आंघोळ घालताना नाणं झोपतो.
ताईने मला आंघोळ घालायला लागलं तर मुटकं फिडकं असं फेकलं ना मला झोप लागते.
दिवाळीत म्हण दिवाळी भाऊ बीज नाही दिवाळी.
मग मी झोपी जातो त्या ह्याच्यावर कशावर
नाणं
नाणे. आणि मग ती मग पा पाय वर करते, कधी हात करते, असं धरते बसवते, पुन्हा पडतं. मग दोन तीन झोपा हाणतो तेव्हा तासभर, दोन तास जाते तिचं आंघोळीला. हो पैसे टाकतो की चल की.
किती वेळा ओवाळायचं?
हे काय हे काय कुठे
मला का अजून लई येतं
हे, थांब गं.
आता उद्याच्याला ताईचं गिफ्ट ताईला उद्या देतो. उद्याच्याला गेलो ना तिला घेऊन जायचंय.
काय असणार?
तिला काय पाहिजे ते ड्रेस घेईन, नाहीतर साड्या घेईन, नाहीतर चप्पल घेईन, काय घड्याळ घेईन. आता रिकाम्या ताट नसतं ठेवायचं. आता व्हिडिओ संपला की परत मला दे. हो की असं म्हणजे ते टाकण्यात एक वेगळाच आनंद असतो.
तू तिला पैसे ओळ का असा होय रे, पैसे नोट ओळ की तिला.
बघितलं कुठे गेलं? थांब की आता ही ठेवायचं, पाचशे नोट हातात यायची, दोनशे ठेवून पाचशे यायचं. बैल हो पाचशे हातात आलं माझ्या. देव मागतो एक डोळा आणि देव देतो दोन डोळे म्हणतात ना, माणूस मागतो एक डोळा, देव देव. लय नशीब माझं. जादू मित्रांनो जादू बघितले का? हे असं आहे. आणि पेढा फेडा कसं असतं माहितीये का?
पेढा येते मग पेढा.
आपल्याला डबा दिला नाही
तिला चार की पेढा तू खातो तिला चार की
नको तिथे होय जा
हा
चार एकामेकाला.
जाय तुम्हाला सारखं दाजी सकाळ तुमची मुली काढतोय मी.
काय दिवाळी होय.
काय दिवाळी होय मळी काढायला.
नसते का? नाही, नाराज दिसतात दाजी मला, नाराज दिसताय तुम्ही.
हा मग
मळी काढ सकाळ नाही घे बरं दाजीला, नाही तर घे आतल्या रूम मध्ये. चल बरं आताच बघू काय असेल ते. चल बरं आताच घेऊ आतल्या रूम मध्ये.
कोंबड्या राहिला आता.
आता सकाळी दाजीला राख्या पुरी बांधत्यात. राजू झालं पूजा प्रियंका सकाळ पिसल घेऊ कार्यक्रम. हं? आज एक
पूजाने उरकलाय तो पूजा राखी बांधायला.
पूजाने उरकले आता बांधायला.
आता एकादश आहे त्यामुळं तोंड लय टाकले ते, कारण मला वाटतं श्रावण संपला आता खोटा खोटा पण काय आहे म्हणजे एकादश.
नाही.
नाही, एकादशी आजचे दिवस.
आज एकादश आहे वय.
मग काय
मग काय आता काय करावं,
यांनी सर्व पाळलाय महिना.
कुणी?
मम्मीनी पप्पानी
होय.
राधिका मोबाईल
कुठं खाते ती होय.
विषयच नाही आता.
आमचं फोटो काढ ना. बावड्या बस की फोटो काढायच्यात.
फोटो काढायचा, रील पण घ्यायची की.
होय काय महिना पाळलाय ना.
हा माझा मोबाईल
आणि काय म्हणत होते तुम्ही, म्हणत होता रक्षाबंधन रक्षाबंधन. मित्रांनो रक्षाबंधनचं तुम्हाला सांगतो विषय असा आहे की तुम्ही म्हणत होता ना ताई का आले नाही, ताई का आले नव्हती का?
पहिल्यांदा सांगितलं, अजून सांगते.
हा
आम्हाला सुताक होतं त्याच्यामुळे आली नव्हती. सुतकात राखी बांधायची नसती, आईने सांगितलं होतं.
हा बरं आता आलेली जाऊ तिने सुताक वगैरे समजा काढून हे करून आली आता, तर भारी वाटलं.
रीतिरिवाज पाळायचा असते तर सगळं स्वच्छ हे करून सगळं झालं.
काय नाही खरं किती जण राख्या बांधल्या पण बहिणीने बांधणे वेगळंच हे असतंय, मान असतोय आणि आनंद पण असतोय, असं असतंय. तर असो चला काय अडचणी असते त्या, पण तुम्ही लगेच मला भांडण हिन तीन बांधाला बांधन केसन भानगडीन हिन लय काय काय सुचतं हो तुम्हाला. कोर्टात ते सण जामीन होतं का नाही, बेलन काय हायकोर्टात काय लय आठवतं तुम्हाला, लयच भारी वाटतं. तसं काय नाही तुम्हाला सांगतो, ती सुताक होतं म्हणून आली नव्हती. बरोबर आहे ना?
काय नाही
स्वतः कोणाचं होतं सांग की पोरी, होय.
हा
स्वतः कोणाचं होतं ते सांग पोरी. मध्ये नुसतं स्वतः स्वतः मध्ये.
तुला दीर माझं चुल मी सांगितलं ना, मी व्हिडिओ बनवला.
चुलत दीर वारले आणि मी पण व्हिडिओ टाकला होता, तुम्हाला माहीतच आहे, त्यामुळे काय विषय नाही देवाला सांगायचे असं काय नाही. जवळ प्रेम असंच आहे, असंच राहणार, काय नाही. ते तात्पुरतं असते कोर्ट कचेरी लगेच रात्रीत मिटतंय.
काय नाही खरं बाया.
वकिलांनी तिकडं अभ्यास करतो, आम्ही म्हणतो मिटलं, कशाला आलता म्हणतो, रातभर वकील झोपत नाही.
अय, मग ते पे- फुटू द्या.
खाऊ दे खाऊ दे खाऊ दे तिला हाय हाय त्याच्यात.
मामा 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 पेंडा राहते चारायला.
हा बरं चला आता नियोजन दाखवतो तुम्हाला. आपण मस्तपैकी इकडं हे केलेलं आहे, भाग केलेला आहे. लाडू श्रावणात लाडू खाऊ वाटल्यात दोन सुनांना आणि सासूबाईला, तर तेव्हा गमती काय होत्या, चुरून लाडू कसे करतात ह्याचा एपिसोड मी पूर्ण केलेला. पांडुरंग संगीत करून रेंडर लावले. सकाळी तुमच्या भेटीसाठी येतोय. पांडुरंग वाघमारे कॉमेडियन ह्या चॅनलला बघायला विसरू नका. जबरदस्त पोट धरू धरू असताना लोळताना तुम्ही असा या, कारण की झोपीत ही लाडू समजा हातरुणात समजा बेडरूम मध्ये असतात, त्याची गंमत वेगळीच आहे. काय रे पप्पू, बरोबर आहे का? <laughs> आणि आपल्या शोचं स्वच्छ सांगा, आता टाकणार आहे व्हिडिओ मी लगेच.
शो चोवीस तारखेला गदिमा सभागृह बारामती इथं संध्याकाळी बरोबर सात वाजता होणार आहे आणि त्याची तिकीट उद्यापासून बारामतीमध्ये पेन्सिल चौक, त्यानंतर ऐश्वर्या बेकरी, हॉटेल खरं तेच, पुणे फॅशन, चंदूकाका सराफ आणि सोमनाथ वाघमारे, पांडुरंग वाघमारे यांच्याकडे मिळणार आहेत.
ते आपल्याकडे तुम्ही पूर्ण पुरेपूर आनंद घ्या तुम्ही.
हा,
असं व्हिडिओमधून बघण्यात आणि समोर साक्षात बघण्यात ह्यात खूप फरक आहे मित्रांनो. जर तुम्हाला आम्हाला भेटायचं असलं आणि समोर बघायचं असलं लाईव्ह शो तर बाहेरून मुंबईवरून लोक येतात बघायला, तिकडे एवढी बुक झाली ती. तुम्ही कसली वाट बघताय? पाच दिसणं यायचं उद्याच्याला सूर्यनगरी भाजी मंडईपाशी आलं की मला कॉल करायचा, माझ्याकडून तिकीट घेऊन जायचं. तुमचं आता तिकीट एक नंबरची खुर्ची पकडण्यासाठी लवकर करायचं.
आणि तिकीट व्ही आय पी पाहिजे असेल पुढच्या तीन चार लाईनमधलं तर पाचशे रुपये, त्याच्या मागं चारशे लोकांसाठी दोनशे रुपये आणि तिथून मागं शंभर रुपयाचं तिकीट आहे.
हा हा कुठलंही करू शकता.
आणि जवळजवळ निम्म्याच्या वर तिकीट बुक झाल्यात ऑलरेडीच. तर तिथं येऊन तुम्हाला प त्या दिवशी कार्यक्रमा दिवशी लाईनला उभं राहण्यापेक्षा उद्या फोन करून किंवा इथून घेऊन जावा, तिकीट बुक करा मात्र.
झाले. आणि जर कोणाला नाही जमलं तिथं जरी आलं तरी तिथं थोडीफार काही ॲडजस्ट करू काही ना काही.
हो हो,
हां तिथं तिथं पण तुम जिथं शो आहे त्या दिवशी सुद्धा सकाळना तिकीट भेटतील आणि पण लास्ट भेटन कुठंतरी कोपऱ्यात. त्यापेक्षा आपलं आनंद घ्यायचा असला जवळून तर आता तिकीट हे करा. पांडुरंग वाघमारे, सोमनाथ वाघमारे ह्या दोघांकडे तिकीट भेटन, सूर्यनगरीमध्ये या तुम्ही. बाकीचं रील वगैरे स्टेटस हे तुम्हाला बघायला भेटन चोवीस तारखेला गदिमा टाकी थिएटर. ओके चला, बारशे शो कसा झाला एकदम धाडागे असं वाट ते हास्य सम्राटचा टेज कसा आहे त्या वरचं वाट.
बाय. एक नंबर, एक नंबर.
आणि ह्या आत्ता तर लयच काय काय केलेलं आहे धिंगाणा तुम्हाला सांगतो. नुसतं खळखळून दोनशे रुपयात दोन वर्ष जगायचं. हा हा हसायला तो मला सांगतो असं फुकाट हसायचं नाही, पैसे देऊन हसायला लागतं. या माणसाला हसवायचं लय अवघड आहे नाही रे?
हसवायचा वगैरे
हा पैसे देऊन तुम्हाला सांगतो असा आनंद भेटत नाही तेवढं तुम्हाला सांगतो ह्या शो मध्ये. मंची एक कला अनेक. हा
म्हणजे कला नाही.
जमत. स्पेशल उद्या एक व्हिडिओ मी बनवणार आहे, तिकीट ही दाखवणार आहे तुम्हाला, समधी माहिती देणार आहे. चला इथं थांबतो. Good night.